नमस्कार मंडळी, मी सिद्धेश सावंत तुमच्या सगळ्यांचा परत एकदा तुमच्या आवडीच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतोय, ज्याचं नाव असा Kokan bhoomi. तर मंडळी, आम्ही दोन तीन वर्षाचं प्लॅनिंग केल्यानंतर परंतु आज आम्ही फायनली चाललो असो. मी तुमका सगळ्यांची ओळख करून देतोय कोण कोण असत ते. आणि माझ्याबरोबर असत माझे सगळे मित्र. ह्यो असा प्रणय, सौरभ, शुभम, दत्ता, अक्षय आणि तो असा प्रवीण. तर आम्ही आता सगळे चाललो असो रायगडात आणि आता आमका निघाक उशीर झालो असा, त्यामुळे आम्ही डायरेक्ट आता रायगडच्या पायथ्याशी जाऊन विश्रांती करतलो आणि उद्या सकाळी आम्ही रायगड किल्ल्यावर जातलो. तर एकूण माझे तुमच्याकडे दोन व्हिडिओ येतील. पहिलो म्हणजे आमचो प्रवासाचो आणि दुसरो म्हणजे आपल्या किल्ल्यावरचो. तर आपण जाऊया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
होय ना, मग मधी ठेवा ना बॅगे.
एक वरती बसाय काय
हय त्या दोघांच्या तुमच्या.
तीग जण तीग जण बस.
तीग जण
हय ह्याच्यावर कोणतरी बसला म्हणता ना.
त्याच्यावर कसं बसत नाही.
ऍडजस्ट करूया. यार ऍडजस्ट करूया चल.
बस झाले ना. मग हय पायात वाईट ठेवा, वाईट तडे.
आणि एक आणि एक
ए ए तुमच्या तोंडाला शेरा पाडा दे एकदा काय ते ठेवा आणि चला लवकर.
एकच बॅग काढू नाही ठेवा. गाडीतलं माका फक्त पाटच्या दिसा काय दोनही साईडचं बोल.
ती झाली ऍडजस्ट झाली, ती झाली झाली तेवढी झाली ऍडजस्ट. चल.
बस हे बघ, बस झाली.
हय ते पायात ठेवा मधी.
सुरुवात झाली आमची किलेस.
बालचंद्र बाबांचो पण फोटो असेल.
हा बाबा पण दिसले.
हो.
आम्ही ते वरती ठेवतो तुझ्याकडे दे.
आणि आमचो जाणतो काय बाबांनो, आज एक धड नियोजन करीत नाही हा. पण जे का आम्ही जाणतो म्हणून आणि आणलो पोरग्यांतूर, तो काय आमचो धड नियोजन करीत नाही हा.
मॅनेजमेंट टीम बरोबर नाही.
स्वतः मालक, या गाडीचे चालक प्र प्रणय गुरव,
गुरव.
हा थांब ना, ह्या
ने सुखरूप नेणार आणि सुखरूप आणणार अशी त्यांनी जबाबदारी घेतलेली असा. आमचे ड्रायव्हर असत ते दोन दिवसाचे.
चला सीएनजी अर्धो सरलो, लवकर बसा.
आणि आपल्या ड्रायव्हरने टेक ऑफ केलेलं आहे आपलं विमान. आपलं विमान उड्डाण करण्यासाठी सज्ज आहे. कितीच्या स्पीडवर? ऐंशीच्या स्पीडवर. आणि विमान आता हळूहळू मार्गस्थ होताना
सीट बेल्ट लावतो, बॉम्ब मारता.
कंटाळा येतो रे सेल्फेटला. चहा वगैरे पिऊन आता आम्ही निघालो.
गरम होत
चिपळूणला ना प्रणयची बहीण दिलेली असा आणि आम्ही प्रणयच्या बहिणीकडे जातलो. आम्ही घावणे आणि चपाटे घेऊन इलो, त्याका जेवण करूक लावचो नाही, पण त्याच्या घराकडे आपण
भाची गो
जेवण वगैरे करतलो. आणि प्रणयाक त्याच्या भाचेक भेटाचा, प्रणयाक आणि प्रवीणला आणि आमका पण.
भाची गोडी.
<laughs> तर आम्ही जातलो असं होतं.
बरोबर आम्ही दोघं.
तर जाऊया आपण. आपण खंय असो राजापुराक असो आम्ही,
राजापूर.
स्टँडच्या पुढे.
राजापूर स्टँडच्या पुढे.
आता मी दरवाजा मारणार.
ए आता किती वेळ लागत आपल्या
पायाचे लवडे लागणार.
कोणा आणि चिपळूण साधारण चार तास होईल.
आपल्याक जावक? हो.
दादा मेरी
आणि चिपळूण मधनं
तीन तास हे साडेनऊ दहा वाजतले.
दादा जरा जरा भाई ठीक आहे, वर कर जरा आता.
आणि त्याच्या पुढे जाऊ
त्याच्या पुढे जाऊ अजून दोन तास.
लय ला या नको, शाटपा नको.
दोन तीन तास.
तीन तास.
म्हणजे आपण रायगडात पोचाव किती वाजता?
ये बाबा
आठ तास जाऊक लागतात, पण
तर साधारण साडे अकरा
थंडगार हवा मगाशी गरम हवा होती.
माका दहा तास लागतात.
साडे अकरा साडेबारा.
थंडगार हवा.
साडे अकरा साडेबाराक आम्ही रायगडाच्या पायथ्याशी पोचतलो.
शक्य नाही दीड.
आणि आमचा ना नियोजन कायच नाही, आम्ही असेच जातो.
कायच नाही, आम्ही उपटसून चालला दांडेगा.
म्हणजे
ए म्हाताड पण आहे ना रे.
चहा चहा वहा रहा
फक्त जाऊच
आम्ही नियोजन यासाठी नाही केलं, नियोजन केलेले प्लॅन आमचे फसलेले असत.
होय होय, ह्या मात्र खरा असा. आम्ही ना दोन तीनदा नियोजन केलं आणि आमका जावकच शक्य झाला ना. यावेळी फक्त आम्ही ना अं, ठरवलं कोणी कोणी येऊचा आणि आमका जाऊचा इतक्याच आम्ही ठरवलं.
फक्त जावचा मनाचा
तरी दोन माणूस कॅन्सल झाले,
आणि तरी पण आमचे दोन माणूस कॅन्सल झाले.
आम्ही ऍडजस्ट करून घेऊन येतो.
पण आमचे वेटिंग लिस्टला होते आमच्या
आणि दोन माणूस रडत
हो
ऑलरेडी एक माणूस.
रडत वाढवले.
होय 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 होय. आणि फक्त आम्ही ठरवलेलं की आता जायचा रायगडावर काय करून आणि आमचे सगळे पोरगे एकत्र इलो आणि चाललो. त्यामुळे तीन वाजता निघायचा होता पण आम्ही निघालो
पाच वाजता
पाच वाजता प्रत्येक ट्रिपला आता होताच.
पाच वाजता होताच. आणि अशीच सुरुवात हो गोई, अशीच सुरुवात हो गोई.
पुढच्या वेळेस नक्की काळजी तरच मजा असा.
पुढच्या वेळेपासून टायमर येऊ, टायमर निघाव.
हा
हे पण्या खंय चाललो आपण?
हा बरोबर, ह्यो घाट हा ना अनुसरा
हे कोल्हापूर नाही ना बाहेर पडत.
राजा निकरानी
होय रे होय, अनुस्कुरा पण्या.
हा
अनुस्कुरा जाताना वाटोळ मेला खंय पुढे दाखवता तडे
अधुरी काय पुढे पुढे डन डन ओके
आता आहे ना खंय जाऊ काय माका सांग, बाहेर पडा काय ना बघ.
रिटर्न जावता लागात
ओके.
आपण ना आता बरोबर रस्ता
नाही ना आणि
मान मान मान
चुकलेला असो.
ए आहे ना
बरोबर आपली लागलेली आहे.
मान.
लांजा लांजा
मला ब-
नाही रे एवढाच ऐकाक नाही ना रे, एवढाच बस झाला.
वगैरे टाक.
ओके.
ए पाचल पाचल टाक, पाचल मधनं आपण कल्टी पड
बंद करे पण या पाचाळ झाला पाचाळ. पण उलट आपण चाललो विरुद्ध दिशे. ॲरो बघ काही चालतात
हेंका विचार, हेंका विचार, हेंका विचार.
कन्फर्मेशन घेऊया ना.
काका पाचल बरोबर बोलले, पण खायचा बा माहिती नको.
एकदम चुकवले नाही की कसं काय?
संगमेश्वर
ते लांब वाटोळा जायला पाहिजे होता.
लांब ना वाटूला ना, बरोबर.
होय, पण आता तुम्ही इकडे जरी पुढे गेलात तर ते भेळ मार्गे जाल तुम्ही.
ठीक आहे चालेल, आम्ही चुकलो.
अशा प्रकारे आम्ही चुकलो म्हणजे आतमध्ये इलो,
अशा प्रकारे आम्ही बरोबर चुकलेलो असो.
काही नाही, जास्त किलोमीटर वाढाक नाही, लक्षात घ्या. त्याला किती किलोमीटर जास्त जास्त
बरोबर चुकलेला आता अजून दहा पंधरा किलोमीटर आम्ही पुढे जाऊन पाठी येतो आपण. आम्ही जातो लांब.
पण आम्ही किती पण चुकलो तरी पण रायगडावर जातलवच, कारण आम्ही त्यासाठीच बाहेर पडलो.
हे महत्वाचं आहे.
बारा वाजून एक वाजून तीन वाजून दे आम्ही रायगडाक जाताला.
ए मेला ह्यो मेन हायवे लक्षात घ्या. ए ह्यो मेन हायवे लक्षात ठेवा. त्यांना लांजात चांगल्या ना
तू बाबा मगासपासून त्याच सांगतो.
पण माका शंभर टक्के माहित आहे आपण चुकलेलो.
काय गरज नाही हा.
ए अरे चला माळ व्हायले चला.
आणि काय व्हायचं काय देवा काय झोपाया नाश्ता आपल्याकडे बाई ना सकाळपर्यंत फिराया,
असं नाही, देवाक काळजी. शेवट गाव
गाडी आपली, पैसे आपले, नाचाचा फिरायचा हो.
पेट्रोल आपला, सीएनजी आपला, विषय संपला.
गाडीचा ड्रायव्हर हो तुमचो दादा, रातभर फिराय होईना मी अजिबात.
तो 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 गाडीचो ड्रायव्हर आमचो असा म्हणान आता राहुलो आणि इतक्यात मार खाला नसतो. अ, खरा म्हणजे ना आम्ही चुकलो तरी पण आमका दुःख नाही, कारण आमच्याकडे चपाती घावणे ह्याची सोय असा म्हणून.
आणि माणसं पण होत बऱ्यापैकी.
आणि बऱ्यापैकी माणसं पण आम्ही फिरत राहू शकतो, एकटे नाही.
आणि माणसं पण
तर हे वाटेक ना मोटरसायकलवाले होते, त्यांचे गाडीचो टायर जाम झालो हा. आणि आमच्याकडे ह्यो गॅरेजवालो हा एक अक्सो आणि ह्यो एक. तर आम्ही ना पापा केलेलो म्हणून रस्तो चुकलो, थोडासा पुण्य कमवतो.
एक लॉंग रूट झालो तो.
आपण तीस किलोमीटर पंधरा किलोमीटर.
अरे शॉर्टकट म्हणा, लॉंग रूट झालो तो.
हा बरोबर.
एक्झॅक्टली.
आणि त्या कोणामुळे झाला
हा, मग इकडून आपण
हा, अहो एवढ्यात तुम्ही
अक्षय? कोणामुळे झाला?
हे बघ, हे बघ, या माणसामुळे झाला.
ह्या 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 माणसामुळे, ह्या माणसामुळे.
माझा काय विषय,
हे का आम्ही नाही नाही
एवढ्यात तुम्ही तिकडे पोहोचला असता.
हा, एवढ्यात पोहोचलो असतो आम्ही.
काका, हो काका, याला आम्ही ना पोरग्यांमध्ये जाणता म्हणून हाणलाय.
हा.
याला सगळं माहिती आहे म्हणून, आणि याने सगळी आमची काशी घातली आहे. हसत काय तू?
त्या येऊ नको आता.
ए, आज के लिए इतना काफी है.
तू हसत काय?
आपकी तरह हम भी मायूस है, लेकिन उम्मीद पे दुनिया कायम है.
काय जाताला?
मुंबईला जाणार ते?
सकाळी डायरेक्ट गड जाणार.
हा, नाही नाही, आम्ही रायगडला
मुंबईला जाणार का?
रात्रभर रात्रभर खंय पण तुम्ही फिरत राहा, पण सकाळी माका गडावर पोचवा, ह्या इम्पॉर्टंट हा.
चाललो.
टेन्शन घेऊ नको, जाऊया.
ड्रायव्हर कॉमन असतो रे त्याला.
आम्ही फिरा केलेलो असं, आमचं काय टेन्शन नाही दादा.
काही एक विषय नाही, काही एक. अरे बघ हे तुमच्यावर रातभर ड्रायव्हिंग करतोय मी, रातभर सकाळी तुमच्या करतोय.
म्हणजे म्हणजे याबा याबा योबा काय म्हणता, रातभर ड्रायव्हिंग करते म्हणजे ह्यो खरोखर फिरवतलो.
अरे सोन्या ऐकन की ए, आता तुम्ही आता वाजले किती असत हो?
हा.
साडेसात.
मग अजून टाइम किती लागतो विचार केला तुम्ही? जा रत्नागिरी क्रॉस नाही करू का कसं माहिती आहे?
हा
आता आम्ही मेन याला जाणार कुठच्या रोडला, कोल्हापूर आंबा घाटला त्या रोडला, आणि तिथून नंतर आतमध्ये परत जाणार.
हा, बरोबर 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 बरोबर. आता काय बोलूच नका, बांबेड मार्गे डायरेक्ट राईट मारा.
मग तेच मी सांगत होतो मग
राईट मारून जातो आम्ही, तो रस्ता आम्हाला माहित आहे.
राईट. हो.
ह्यो आम्ही खराब रस्तो वाचवूसाठी खरा म्हणजे इलो आतमध्ये आणि
आणि खराब रस्त्यात चाललो.
आणि त्याच्या
खराब रस्त्यात ना चालला.
आपटान आपटान वाटोळ्यात जायचं आता वाटोळा करून घेतो.
मुंबईला नाही, आम्ही कणकवलीवर नाही.
या बघा काय ता आई शपथ
मी कणकवली कॉलेजला असतो.
घड बांधली तुम्ही.
कुठे?
तिथे कॉलेजला डान्स शिकवायला.
कणकवली कॉलेजला.
हा, सिनियर कॉलेज.
सिनियर, हा समजलं आता इथे.
ते युनिव्हर्सिटीचे असतात ना कॉम्पिटिशन.
ओके ओके.
ए माझ्याकडे जर तुला दाखवतोय.
आदरलंय.
नको.
तर आता आम्ही ना गरम पाण्याच्या कुंडांक
ए पण आता ती थंडी बघता कडकडीत पाण्याचा कुंड गया तो बघ.
येताव अंधारात काय दिसाचा नाही, पण बघा आता.
तर आता आम्ही जाता असो गरम पाण्याचे झरे असत ना थंय, अं, भांडान भांडान जाता असो.
हात पाय धुवून जाऊन बरे होते. Welcome to my channel. I am going to your दाखवण्यासाठी हे गरम पाण्याचा कुंड या दाखवतो तुम्हाला.
चला
हबीबी कम टू कम.
ए ए अजून कडकडीत पाणी आहे तर वरती काहीतरी हा जागी होते ते
या बेबी.
ए यो यो गरम
जाऊया का तडे?
लोक ह्याच्यात समाधान मानूया.
पाण्याचो कडकडीत पाण्याचो.
ह्यो शोधताना नाकी नऊ इले ते आंघोळ करतात. तर
बॅटरी माझी पेटव.
तर गरम पाण्याच्या कुंडांकडे जाता असं. वाजले आता रात्रीचे
पावणे दहा वाजले. दहा दहा पावणे दहा ना, दहा वाजले.
पावणे दहा. पायऱ्या असत हा, सावकाश जाऊ काय, माझो तोल गेलो तर डायरेक्ट खाली जातलं.
सावकाश. मी आहे ना, टेन्शन कसं घेतो.
अरे तू असं म्हणत मी बिंदास आहे.
गरम पाण्याच्या कुंडाकडे जाऊ की साधारण आठ नऊ नऊ तेरा सतरा पायरी आहेत.
सतरा
सावकाश.
आयला वाफ येता.
म्हणजे गरम
लय कडकडीत.
तर इकडे आंघोळ वगैरे चालू असा.
किती खोल आहे हा?
जास्त नाही.
पुरुष बरं आहे, पुरुष बरं आहे.
पाच चार
हा?
कमी आहेत.
गरम राहताला जाय बघा.
खोल असात या खूप.
पाच फुट नाही
अरे माणूस बरा.
अरे त्याच्यात काहीतरी म्हणतात.
नाही
भुतूर पडलंच तर मग इतकी तुम्ही रिलॅक्स मध्ये उभे राहिलास म्हणून विचारत.
किती आता बघ, कमार हे जास्त नाही अरे, ताबा तेवढाच आहे. कमार.
ही वा- वाफ बघा तुम्ही, ही वाफ बघा तुम्ही कसली असा ती.
हे सिद्धू तू बघलं ना, पाणी गरम बघलं ना, मोबाईल उडवून बघते का टेम्परेचर दाखवूया.
ए धर.
मोबाईल उडवून बघ टेम्परेचर.
होय होय, गरम असा
बऱ्यापैकी
बऱ्याचपैकी.
भाप दाखव भाप.
वाफ वाफ बघा तुम्ही आधी कसली येता, दिसतली तुमका? दिसत ना रे? होय,
दिसत.
चालू आहे. तर अक्षय पवार, कसं वाटतंय तुम्हाला?
एकदम मस्त, भारी भारी.
भारी वाटतंय.
पहिलं आपला प्रवास ना यो,
हो, एकत्र असो लांबचो, खूप लांबचो असो एकत्र प्रवास, आणि तो पण रायगड शेवटी.
एकत्र पहिलाच प्रवास. <laughs> डायरेक्ट महाराजांचा किल्लो.
होय, आणि तब्बल तीन वर्षानंतर. कधी आपण ठरवलेलो पहिलं तो एकवीस की बावीस?
एकवीस मध्ये.
एकवीस मध्ये ठरवलेलो आणि दोन हजार पंचवीस ला आम्ही इलो.
तीन वर्ष झाले आता, दोन तीन दोन अडीच तीन वर्ष झाली.
होय, ऍक्च्युली काय विषय झालेलो, पहिल्यांदा आम्ही ठरवलो ना एकवीसला, त्यावेळी माझ्या भाचीचो बारसो होतो, त्यामुळे मी कॅन्सल केलेलं.
हा, तो एकदा कॅन्सल झाला.
त्या वेळात विषय काय झालो की
दुसऱ्या वेळी मित्रांनी कॅन्सल केला, पण तेव्हा योगेश येत नव्हतो.
हा योगेशच्या बहिणीचं लगीन होता, आणि तिसऱ्या वेळात यांना कॅन्सल केलं.
हा, काहीतरी होता. तिसऱ्या वेळी मी स्वतः कॅन्सल केलं.
आणि कारण काही एक नाही होता, कारण फक्त ह्याच होता, सिद्धून आणि योगेशने कॅन्सल केल्यान म्हणजे काय, मग आता मी पण कॅन्सल करतलं असाच होता.
असं काय नाही हा.
आणि त्याच्यानंतर आता ह्या दोन हजार पंचवीस मध्ये आम्ही फायनली इलो, पण त्याच्यात योगेश काय नाही इलो आता, कारण योगेश मुंबईत गेलो.
फायनली ठरला. योगेश नाही, हो तो मुंबई गेला बरोबर.
परत अजून कोण नाही आपलो नवीन नाया, अं, महेंद्र नाय होत नाया, आता नवीन नाया, योगेश पण नाया.
महेंद्र होतो, नवीन नाही महेंद्र होतो प्लॅन मध्ये
पण आम्ही आता ठरवलेलो की काय झाला तरी पण आता जायचं, आता प्लॅन कॅन्सल करायचो नाही, जेवढे येतील ते येतील.
गाडी करायचं. आणि फायनली आपण इलो तासो संगमेश्वरात पहिली सुरुवात.
आणि फायनली आम्ही इलो. नवीन वर्षाची सुरुवात तर चांगली झाली हा. प्लॅन आमचो सक्सेस होता. सर, तुम्हाला कसं वाटतंय, तुम्ही आता रायगडच्या दिशेने प्रवास करत आहात?
एक नंबर वाटता.
आपल्या बरोबर आहे सौरभ सावंत. तर तुम्हाला कसं वाटतंय सौरभ, अ, आपण आता रायगडला जाता जाता अर्धा प्रवास आपण पार पाडलेला आहे आणि <laughs> तर तुम्हाला कसं वाटतंय, उत्सुकता वगैरे काय आहे का?
प्रवास छान झालेला आहे. हो आहे.
अ, अच्छा, तर दत्ता दत्ताबाय अ, कुस कुसबे ना, अ, कुसब्यामधील आपले मित्र आपल्या बरोबर आलेले आहेत.
कधी रायगडला पोहोचतो असं झालंय. दत्ताबाई काय काय
तर आपण रायगडला जाताना जरा इकडे या, गाडी येते. तर रायगडला जाताना आपण अर्ध्या वाटीवर अर्ध्या वाटेवरती आहोत. माका पण येऊ तिकडे. तर अ, तुम्हाला कसं वाटतंय? <laughs> उद्या आपण पोहोचणार आहोत, उद्या आपण पोहोचणार आहोत सर, उद्या आपण पोहोचणार आहोत. अ, तुम्हाला असं काय हे बी आहे का, अ, उत्सुकता वगैरे काय?
उत्सुकता काय?
हा, म्हणजे पिक्चरात वगैरे बघितलं रायगड, त्याच्यानंतर कधी जाऊ नव्हतं.
तर आता आपण प्रत्यक्ष रायगड बघतो आहोत.
हो हा हो,
हा, तो एक अनुभव मात्र खरोखर वेगळा असा.
अच्छा अच्छा.
वेगळं असं.
रायगड आपण चालून गेला.
अ, कधी एकदा आपण रायगडला जातो असं झालंय? झालं तरी पण आपण सकाळी पोहोचणार, लवकर पोहोचणार नाही. चला. तू मुझसे प्यार करती या नाही?
हो.
अक्षो भक्तकडे आम्ही सगळे.
ए, चल ए, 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 तू बेबी पहले जा, मैं संभाल रहा हूँ, तू बेबी पहले जा.
उशीर झाला, चल.
तसा तसा.
अरे बाबा चल, उशीर होता.
बेबी को ड्रेस पसंद है, चल. खाना तूने थाना थाया.
अरे जेवला अरे बाबा, नको काळजी करू, ये.
ए बाबा चल रे बाबा चल.
हा मिनी व्लॉग लहान मुलांसाठी नाहीये, कृपया eighteen plus eighteen plus
इतक्या काय हा?
eighteen plus. अरे गाई शिवे बिवे घातलेल्या आहेत.
नाही नाही, ते मी ते मी एडिट करतलं. तर विषय काय असा, तर आता आम्ही सावर्ड्याक असं आणि आता आम्ही जाता असं प्रवीणच्या बहिणीकडे तळसरला.
तळसरला अर्ध्या तासाच रनिंग आहे, अर्ध अर्ध तास.
किती अर्ध्या तासाचा रनिंग असा अजून.
आम्ही एक खेळणे आहे.
तर आता आम्ही प्रणयच्या बहिणीकडे येलो.
अकरा बारा बारा.
होय, आता आम्ही हय जेवतलो. किती वाजले?
अकरा सव्वा अकरा.
पावणे पावणे अकरा.
पावणे अकरा झाले आहेत आणि आता आम्ही हय जेवतलो. बघा घर. आम्ही प्रणयाक सांगी होतो नको जाऊया नको जाऊया, अकरा वाजले म्हणून, आणि ती झोपली असतली बिचारी.
अकरा वाजले तरी ती
तरी पण पन्यान हाणले ना. या बघा घर, घर ना लय वरती हा. त्या दिवस होय होतो तुमका दाखवलं असतंय. खूप उंचावर घर हा. पाय दुखले चढ.
जवळ.
बाजूक ठेव.
हे चला, ये, भूक लागली, लवकर या करा.
हा इथे ठेव आणि
टाइमपास करता
म्हणणार
मनार घेशी.
तुम्ही ना टाइमपास पाण्यान केला ना.
हो
आम्ही सांगलेलो ना फोन घेऊन तडे राहा अर्ध तास म्हणा.
कुंडावर थांबवला ना.
समजला मा वाट बघून हरमाळले अर्धो.
तू ये, बस बस
चला
तू बस.
हरमाळला म्हणजे
बसा चला बसा.
तर घावणे बटाट्याची भाजी तापतच नाही.
आणि गाडी पेचाई जर हाणतोय मी जर समाज.
कोंबडी कोंबडी
कोंबडी असं आतमध्ये ती रवणे बस.
नको तिका चालू नको, ती परत फुकटत राहत.
हे रवणेक बसवलेली कोंबडी असा आणि झाप बघा वेगळ्या प्रकारच्या.
आजी
ह्यो बघ ह्याच्यावर मार. तर ह्या उचल, वरचा उचल.
हे उचल वाजता उचल.
कावटा. अरे उडी मारून ये का तिला.
बसतो बसतो ए बसा रे बसा टाइम
ह्याच्यात कोंबडी आणि कोंबडीची, अरे मोठी कोंबडी असा त्याच्यात,
बाहेर पडले.
चार्जिंग चांगला असतो.
हा हय हय लागणार होतो पटकन हय होणार होतो.
भारी एक नंबर.
ए या घ्यावा डबे यावा.
तर हे आमचे भाऊजी.
ए रील ह्याच्यावर येतले भाऊजी सगळे इन्स्टा ना
चला आता तर मागासपासून मी पुढे होतोय आणि ते मी जागा देतोय प्रवीणाक.
सो हम यहाँ आए हैं
जाऊया हो, काय टेन्शन
है.
और ठंड बहुत है,
मोठ्याचं काय ना. हा
अच्छा
तो हर कोई जैकेट लेके आया है और हम यहाँ से भी एकवीरा माता का वो कांटों
चला निघतो मी.
कोणाक सांगतोय का?
पे वो लेके आए हैं वो.
हा असे जरी पाय सोडून गेले तरी
अच्छा.
तो हम ठंडी से कांप
बसत.
हम्म लागला
उठेंगे और ये सब मजा लेंगे हम.
भाऊजी thank you, टाटा.
तेवढाच बघतो.
घे घे
चला चल पण्या हाकव.
दोन मिनिटं थांबे वाईट हात खायचा हात हात
आमचा आमचा होते पहिला बरा होता रे यायचं बसलेला अरे.
पण्या बाजूक माणूस बघा
हम्म होय होय
अरे आता मी जाग्यावर पोचला समजा, तुम्ही
व्यवस्थित काय तो.
आम्ही बसलो तर बरं होता
होय
डोळे उघडलात काय जाग्यावर.
वाटतं.
मगासपासून तुम्ही लय पोचवलास.
नाही नाही काय.
अडीच
तर आता अडीच वाजले असत आणि आम्ही रायगड किल्ल्यावर जाऊच्या रस्त्याक असो आतमधल्या.
आम्ही टोटल बारा तास गाडी चालवतो सकाळी पाच वाजेपर्यंत.
हो खरोखर आम्ही पाच वाजता निघालो संध्याकाळी. आणि किती वाजता आता?
आमचा टार्गेटच तसा ठरलेला.
दहा तास सांगितलेलं आहे ना प्रॉपर. बोललो विषय सांगतो सांग.
हात काढलं ना
बॅग पडले बघ
होते पासा.
आता एकच दिसता सिद्धू इलो आता माझं, आता माका टेन्शन.
ड्रायव्हर कडे बसले काय भीती वाटत रे.
हे चालले
तिकडे तिकडे चल, तो बरोबर जाता.
आपण अकडे क्लोज म्हटल्यानी मॅप तर बरोबर दाखवता.
बरोबर आहे रे.
हिनी हे रस्तो ना बंद हा असा दाखवल्यानी हा,
चुको लागलो रे चुको, हळू घे.
अरे या वळण दाखवता, बाकी काय नाही.
आणि मॅप आमका ही साईड दाखवता.
कळला?
अरे तो रोड क्लोज दाखवत असतो तिकडे सरळ.
ए टर्न वगैरे नाही, वळण फक्त दाखवता या.
हा मोबाईल झाला विषय
बरोबर आता वळण.
तो रोड असतो रे, तो बनवतात ना.
हे नाही बरोबर आहे रे, मॅप
तर ते आमच्या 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 पुढे मगाशी गाडी होती ना, ते पण किल्ल्यावरच चालले आणि त्यांनी पण मॅप लावल्यानी हा.
बरोबर आहे. चला
आणि ते बोर्ड असा रस्तो क्लोज म्हणून, रोड क्लोज म्हणून, आणि ते पण बाचाकले. बघा खूप ना बेकार कंडिशन.
आणि रिलव की काय आम्ही यांच्या
काय नाही खुळावलं.
डंपरवाल्याक विचार, थांबव रे का, थांबव थांबव, हात दाखव हात दाखव.
आता आता खाली करा.
थांबतलो.
काच खाली कर आधी.
किल्ल्यावर किल्ल्यावर जायला किल्ल्यावर जायला हाच रोड आहे का?
वो वाला रोड है, वो वाला
अलग है. कहाँ से जाना है?
ये वाला रोड नहीं है, वही वाला है.
कहाँ से जाना है उसको?
वही जहाँ से इधर आए हैं, वो शुरू में पड़ा होगा रोड, वही है. इधर जो नहीं गया है एक, इधर से जाना है, इधर से नहीं.
आम्ही चुकलो, आम्ही चुकलो.
नेट याद आला ना.
रस्तो अलग असा, आम्ही चुकलो.
अरे इकडे इलाव ना, ते तिकडे जायचा होता आपल्या.
तो मागाशी होतो ना डिवायडर. ह यांची खाण चालू असा, म्हणजे रस्त्यासाठी जी माती वगैरे लागतात ती हे करतात.
हा तो म्हणतो डिवायडर मधनं ना रोड क्लोज वर ना आपण इकडे घुसलो ना, त्या साईडला जायला पाहिजे.
खालीच ना
हा
मॅपच दाखवतो, मॅपला असं दाखवतो जॉईंट होणार आहे रस्ता.
लावलंय नाही जवळ.
हो,
आम्ही पण गुगल मॅपच्याच भरोशावर आलोय.
काय करायचं आता?
आता रिटर्न आहे तसं.
एवढी चाक घसपटावत आलोय, आता परत तितकी घसपटायत जायची
आई म्हणून तुला हॉर्न देतोय पाटणं.
हा पण मध्ये कोण भेटतच नाही ना केजीएफ मध्ये.
नाही. का सांग,
हे आमच्या मागण्या इले
केजीएफ चा प्रकार आला म्हणतो ते.
ते कसा व्यवस्थित
केजीएफ केजीएफ झाला इकडे. चला यो बघूया काय जमता. आता
गेम.
सकाळपर्यंत शंभर टक्के पोचतलो, ते कसे पण पोचलो.
आम्ही रायगडला जाणार.
ओ तर यावर काय मत आहे अक्षय तुमचं
का खदान फिरान झाला, आता दुसरी बघूया काहीतरी.
आणि तुमचं प्रवीण सर?
आमचं काय म्हणणं आहे, आता रायगड डायरेक्ट
तर आपण जाऊया सौरभ सावंत यांच्याकडे.
माझं म्हणणं काय माहिती आहे, ए आपण गाडी इकडे लावूया आणि चलत आहे ना जाऊया
सौरभ हा यांचं
चलत जाऊया. हो,
माळांवर, माळांवर जाऊया चलत.
माझी माझी मराठी काढतालास तुम्ही. गुगल मॅपवर भरोसो ठेवचो नसता तो याचसाठी. गुगल मॅपान भल्या भल्यांची वाट लावल्या ना, आणि आज आम्ही पण त्यामध्ये आम्ही पण त्याचा अनुभव घेतला.
अनुभव घेतला.
दोनदा आमका
दररोज आम्ही गुगल मॅपचे गोष्टी पेपरात किंवा यूट्यूब चॅनलवर वगैरे बघायचं, आणि आज आम्ही प्रत्यक्ष अनुभव घेतलो गुगल मॅपच्या भरोशावर गेल्यावर काय होतात तेच. आणि दोनदा दोनदा चुकलो आम्ही आज.
त्याच्यामुळे आम्ही लेट झाला.
ए हय काहीतरी थांबा रे, धार मारूया.
हो तीन वाजले. तर ह्या रस्त्यान जाऊचा,
यो होय रो यो यो रोडा
होय रे होय.
आम्ही ह्या रस्त्यान गेलो, ह्या रस्त्यान जाऊचा. ह्या बा ह्या बा ह्या बा.
रायगडला जाणार जुन्या रस्त्याचा वापर करावा.
थांब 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 थांब.
काय झाली?
नी रे.
उद्या येताना तुका देतोय स्पेशली, फोटो काढ.
आता फायनली आम्ही रायगडच्या रस्त्याक लागलो.
रायगड जवळ ना जाऊन बघून इला, लांबसून दिसलो आम्ही.
तू वरती टोकार दिसा
आता आहे ना रायगडाची बाजारपेठ चालू झाली आणि आता आमका रेंज येली. गुगल मॅप आमचो बोलाक लागलो. किल्ले रायगड, रायगडवाडी, हिरकणीवाडी, संदोशी.
आहे ना, आहे ना आपल्या.
चढाक जावचं लागतं ना वर.
तर प्रणयजी गुरव, <clears throat> आपण काल म्हणजे शनिवारी संध्याकाळी पाच वाजता आपला प्रवास चालू केला आणि ते आता साडेतीन झाले आहेत पोचेपर्यंत. कसं वाटतंय तुम्हाला?
कसं वाटतं म्हणजे लय गार वाटतं आता, इतक्या थंडी लागता.
थंडी असा त्यामुळे गार वाटतालाच, पण पाच आणि साडेतीन किती तास झाले?
होय होय. चला झोपा. दहा तास.
दहा तास. हा हा दहा दहा तासाचा प्रवास आहे.
आठ तासाचो.
रस्तो चुकला दोन तास.
<laughs>
नाही थांबलो रे आपण.
तर इथे उघड, तर इथे सौरभ काहीतरी बोलत आहेत.
काय मी सांगितलंय ना ए, त्यांका आता सांगले
हा, तर सौरभ काय सांगताय?
दोन तासात रस्तो चुकला.
ना ए.
दोन एक एक मिनिट, दोन वेळा आपण रस्तो चुकलो.
हो.
पहिलो शॉर्टकट घेत असताना आणि दुसरो आपण गडावर येत असताना.
त्यामुळे एक तास वाढला.
बरोबर. जाताना तुम्ही किती वेळामध्ये गाडीने?
मी मुंबईला पोहोचलो असतो.
दिवा गाडीने गेलो असतो ना आम्ही, दिवा गाडीने गेलो असतो ना तर मुंबईला पोचलो असतो.
तुमका काय करतोय,
एवढे तास तुम्ही लावला रायगडला आणायला.
तुमका काय करतोय ए, तुमका इथे ह्याच्यात सोडतोय, ट्रेनला बसवतोय वयनार तिकीट काढून देतोय.
हा? चांगला होय, कमरेचा वाटोळा झाला.
झोपत नाही. गाडी होय ना तो.
झोप तू, झोप झोप ये तू बाबा, झोपणं गरजेचं.
उद्या परत गाडी चालू आहे.
हो, उद्या तुका परत गाडी चालू व्हायची. चल, good night Pranay, good night.
आराम कर.
बरोबर
जा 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 जा, उठ.
तूच जा, तूच जा, मी आता नाही जाणार.
माझ्या तर पाय नाही चुकत.
हे फोन कर, फोन लाव त्यांका.
माझा कोणताच नंबर नाही पाण्याचा पाण्याचा कर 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 बाय.
रेंजच नाही रे. साडेचार झाले, सव्वा चार झाले आणि ही ह्या असत ना लादिये, हे पूर्ण खाली झाले आणि आम्ही थंय झोपाचं नियोजन करतो.
तासभर तरी पडाया.
नियोजन आता ते बाकीचे गड चढाक लागले आणि आम्ही झोपा गेला.
आणि हे खाली का झाले तर हे झोपलेले होते ना, त्यांनी गड चला गड चढासाठी ते पुढे गेले आणि आम्ही सगळेजण रोपवेन जातलो, कारण आम्ही हय इलवच साडेतीन वाजता, त्यामुळे इतकी चलवणूक करणं कोणाक शक्य नाही. मी जाणारच नसते, मी रोपवेनच जाणार होतं, पण हे पोरगे बोलले आम्ही पण रोपवेनच येतो. जा दोन तास फक्त वायच पडायचा. कारण आज रविवार असल्यामुळे खूप गर्दी असा आणि खरं म्हणजे आमका खंयच रूम खाली भेटत नाही होती, म्हणून आम्ही ते बाहेर झोपलेलो. तर आता आमका एक रूम भेटली हा, तर ते बोलले फक्त एका तासात तुम्ही तुमचा सगळं आटपून घ्यावा, म्हणून आम्ही आता ते जाता असं. आम्ही इलो पायऱ्या उतरा, हय जावचा असा, हय आमची रूम असा खंयतरी हय ना वरती जावचा असा, चार नंबर वरतीच. तर ही आपली रूम असा. हाय प्रवीण शेठ. अरे हय येऊन पण झोपले.
की झोपले असते.
बारकीशी रूम हा आपली, फक्त एका तासासाठी भेटली हा.
ते पण तुम्ही काय झोपलात मग?
हय आपल्याक फ्रेश होऊचा आणि रोपवेन गडावर जाऊचा. तर मंडळी, या व्हिडिओत आपण हयच थांबाया. आम्ही घरापासून रायगडापर्यंत जो प्रवास केलो तो या व्हिडिओमध्ये असा आणि ह्याच्या पुढचो व्हिडिओ असतलो ना तो आम्ही रायगडावर रोपवेन जातलो त्या संदर्भात असतलो. तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघलास त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.